नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. कारलं म्हटलं म्हणजे अनेकांची नाकं मुरडतात, पण तीच कारले जर आपण भज्यांच्या रूपात केली तर नक्कीच सगळ्यांना आवडतील. तर आपण आज बनवत आहोत कारल्याची भजी. तर मी कारले स्वच्छ धुवून चिरून घेतले आहे आणि त्याला मिठाच्या पाण्यात 5 ते 10 मिनटं भिजवून त्याचं पाणी निथळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे त्यामध्ये आता आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतो आहे आणि एक वाटीभर बेसन पीठ आणि 2 चमचे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि अर्धा टीस्पून ओवा आणि थोडीशी हळद. चला तर मग आता थोडं थोडं पाणी घालत आपण सरबरीत असं पीठ भिजवून घेऊ. अशा प्रकारे आपण पीठ भिजवून घेतलं आहे आणि यामध्ये आपण आता भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ, त्याच्याने चव खूप छान लागते. साईडला मी तेल तापत ठेवलं होतं, तेल छान तापलं आहे. आता आपण एक एक करून भजी तळून घेऊया. तर कारलं हे खूप आरोग्यदायी आहे, याच्यामध्ये भरपूर असे गुणधर्म आहेत. मधुमेहींसाठी खूप उत्तम याचा पर्याय आहे. तर आपल्या आरोग्यात आपण हे नक्कीच घ्यायला पाहिजे. तर आपण अशा प्रकारे भज्यांच्या रूपात नक्कीच खाऊ शकतो. तर आपली कारली अशी गोल्डन ब्राऊन कलरवर आपल्याला तळून घ्यायची आहे. लो ते मीडियम आचेवरच तळायचं आहे. अशा प्रकारे कुरकुरीत अशी आपली भजी छान तळून झालेली आहेत. तर विशेषतः ही भजी पावसामध्ये नक्कीच करा आणि नक्कीच खा, खूप सुंदर होतात आणि चविष्ट लागतात. अशा प्रकारे नक्की करून बघा. साध्या आणि सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.